हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सोमवार आहे 17 जून आणि बऱ्याच दिवस झाले आपले व्हिडिओ आलेले नव्हते, तर त्याचं कारण पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्याचबरोबर आज सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे. सकाळचे सगळे कामं आवरून झालेले आहेत, देवपूजा वगैरे ह्यांनीच केलेली आहे आणि आता मी स्वयंपाकाला सुरुवात करते. तर स्वयंपाक करण्यासाठी ना मी ते मटकी भिजवली होती, काल सकाळी भिजवली होती ही. आणि काय झालं, काढून ठेवायचंच विसरले मी हे, म्हणजे पाण्यात तशीच राहिली. काल रात्री ही पाण्यातून काढून ठेवायला पाहिजे होती, एखाद्या भांड्यात वगैरे ठेवली तरी लगेच सकाळपर्यंत खूप छान असे मोड येतात. पण आता आम्ही ह्याला आत्ता काढलेली आहे आणि आता याला काही मोड आलेले नाहीत. तर मोड आता इतकी खूप जास्त भिजली त्यामुळे थोड्याच वेळात मोड येतील, पण मोड आल्याशिवाय चांगली नाही वाटत मटकीची भाजी करायला, म्हणून मी तर आता ही ठेवणार आहे अशीच. आता ही संध्याकाळी होईल, संध्याकाळी पण नाही, बहुतेक उद्या सकाळीच होईल. आणि आता दुसरं दुसरं काहीतरी करायचं, तर कारल्याची भाजी करते आता आणि त्याचबरोबर गवार करेल सुकी आणि असं थोडंसं रसभरीत असं कारलं करेल. आणि इथे ना हे गुलाबजामचं हे पॅकेट जे आहे MPRचं हे आहे, तर हे ना फ्री भेटलं होतं. तर आता मुलांना ह्याचे आज गुलाबजामुन पण करून देणार आहे. किती होतील, 10-15 होतील बहुतेक, असे मीडियम साईजचे केले तर. पण ठीक आहे, तेवढंच करून देते मुलांना आज. तर चला मग आता स्वयंपाकाला सुरुवात करते. आणि व्हिडिओ का नव्हते येत इतक्या दिवस, तर कसं होतं ना की आपण जेव्हा आपल्याकडे वेळ असतो ना तेव्हा आपण गोष्टी ज्या आहेत ते खूप अशा नॉर्मल घेतो, म्हणजे कुठल्या गोष्टीवरती असं सिरियस राहत नाही, वेळच्या वेळी गोष्टी करत नाही. म्हणजे सगळेच असं करतात असंही नाही, काही काही म्हणजे काळजी घेणारे पण असतात, पण काही माझ्यासारखे खूप कमी असतील कदाचित, पण त्यातली मी एक आहे की वेळ असतो ना तेव्हा काळजी घेत नाही गोष्टींची. आणि मग जेव्हा असं पाणी डोक्यावरून जायला सुरू होतं मग तेव्हा मला जाग येते आणि मग तेव्हा मी सिरियस होते. तर तसंच काहीसं झालं आहे माझ्या बाबतीत. तर माझं जे काय आहे ते वजन तुम्ही बघू शकता खूप जास्त वाढलेलं आहे. आणि हे वजन वाढल्यामुळे मी व्हिडिओ बनवत नव्हते, कारण का म्हणजे त्याचं कारण असं की माझा ना मला ना गुडघेदुखीचा त्रास सुरू झाला, म्हणजे बहुतेक वजन वाढल्यामुळे सुरू झाला असावा असं मला वाटतं. आणि त्या गोष्टीचं मला जरा जास्तच टेन्शन आलं, कारण का गुडघेदुखीचा प्रॉब्लेम जो आहे तो आमच्या घरामध्ये अनुवंशिक असा प्रॉब्लेम आहे. माझे आजोबा जे होते वडिलांचे वडील, तर त्यांना पण गुडघेदुखीचा मला जसं कळतं तसं प्रॉब्लेम चालू होता. तर ते शेवटी गेले, ते गुडघे गुडघे करतच गेले. आणि आता माझ्या वडिलांचा पण सेम प्रॉब्लेम चालू आहे की त्यांना गुडघ्यामुळे बिलकुल काहीच कामं वगैरे करता येत नाही, काही नाही. जरा जास्त थोडं जरी जास्त चालण्यात आलं तरी अगदी गुडघा म्हणजे त्यांना आजारीच पडतो, एका जागेवरच बसवतो पूर्णपणे. तर अशी त्यांची पण परिस्थिती आहे सध्या आणि त्यांचं बघत आलेली आहे मी आत्तापर्यंत. आणि म्हणजे मला आता दुखायला लागला तर म्हणजे मला टेन्शन यायला लागलं की आता मला पण त्यांच्यासारखं होतं का काय वगैरे, आणि इतक्या लवकर जर त्रास चालू झाला तर मग कसं करायचं, या गोष्टीचं मला खूप जास्त टेन्शन आलं होतं. आणि मग त्याच्यामुळेच असं माझं व्हिडिओ बनवण्यामध्ये वगैरे असं मनच लागत नव्हतं. तर आता फायनली मी ठरवलेलं आहे की वजन कमी करायचं म्हणजे करायचंच कसल्याही परिस्थितीत. याच्या अगोदर पण मी वजन कमी करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत आणि झालेलं सुद्धा, पण कंटिन्युटी न ठेवल्यामुळं वगैरे किंवा ते मेंटेन जे कमी झालेलं आहे ते मेंटेन राहण्यासाठी मी प्रयत्न केले नाहीत, त्याच्यामुळं झाले ते झाले. आणि नंतर बिंदास जे असेल ते खायला सुरू केल्यामुळं माझं वजन परत आहे तिथं वाढलेलं आहे. तर आता मी वजनावरती ना खूप सिरियसली असं काम करणार आहे आणि कसं कसं करणार आहे, काय काय करणार आहे, डायट किंवा एक्सरसाइज वगैरे ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तुम्हाला जर का त्या संदर्भातले व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्की आपल्या चॅनलला जर का सबस्क्राईब केलेलं नसेल तुम्ही तर नक्की सबस्क्राईब करा. आणि मी कसं कसं करते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. माझं बघून प्लीज कुणीच प्रयत्न करू नका, कारण का कसं असतं, प्रत्येकाचं शरीर वेगळं असतं आणि प्रत्येकाला प्रत्येक गोष्ट सूट होईल असंही नसतं. आणि मी करते म्हणून तुम्ही करायला गेलात आणि कदाचित काही प्रॉब्लेम झाला तर त्याच्यामुळे अजिबात म्हणजे तुम्ही कोणताही कोणाचा तरी सल्ला डॉक्टरांचा वगैरे घेतल्याशिवाय करू नका, असं माझं तरी मत आहे. आणि मी पण जे काही करणार आहे, तर चला तर मग आता मी कारल्याची भाजी बनवणार आहे, साधी सिंपल अशी. आणि कारले जे आहेत त्याच्यामध्ये ना खूप निबर अशा बिया आहेत. काय करते, काय करते, जा पटकन ब्रश कर. आणि हे बघा, आज सुट्टी आहे, तर सुट्टी असली की निवांत असतं, सगळ्या गोष्टींसाठी नुसतं ओरडत राहावं लागतं. ब्रश कर, हे कर, ते कर. परी जा पटकन ब्रश करून घे.
तर आता कारले करण्यासाठी ना मी इथे सिंपल कांदा परतून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो टाकते. आणि अशा पद्धतीचं कारलं कापून घेतले आहे, धुवून घेतले हे. तर आता आपला इथे ना कांदा पण चांगला असा परतून झालेला आहे. तर ह्याच्यामध्ये थोडंसं हळद टाकते, थोडासा आपला काळा मसाला कारलं टाकून परतून घेते. चांगलं परतून घ्यायचं आणि आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला लागेल तेवढं शिजण्यासाठी पाणी टाकायचं. आणि शिजण्यासाठी लागेल तितकं पाणी टाकून आहे ना आपल्याला हे ना असं ओपनच ठेवायचं, झाकून ठेवायचं नाही शिजण्यासाठी. म्हणजे ना ओपन ठेवलं ना कसं थोडासा कडवटपणा याचा जो आहे तो कमी होतो, हवेमध्ये निघून जातो. त्याच्यामुळं झाकून ठेवलं का सगळा कडवटपणा जो आहे तो त्याच्यामध्येच मुरला जातो आणि मग थोडंसं जास्त कडवट अशी भाजी लागू शकते कारल्याची, म्हणूनसाठी. आणि आता हे थोडंसं शिजून द्यायचं आणि शिजल्यानंतर फक्त याच्यामध्ये ना शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे आणि अशी साधी सिंपल अशी ही कारल्याची भाजी मी करणार आहे आज, म्हणजे केली आहे. आणि अशी साधी सिंपल अशी कारल्याची भाजी आज केली आहे मी. तर वेगवेगळ्या पद्धतीने करत असते कारल्याची भाजी, असं भरूनसुद्धा करत असते मी. त्याच्यानंतर पूर्ण अशा बारीक काप करून तसेही करत असते, त्याच्यानंतर असे करते, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने करत असते. एकाच पद्धतीने सेम करायची नाही, थोडंसं एकच भाजी जी आहे ते वेगवेगळ्या पद्धतीने केली तर खायला जरा बरं वाटतं, वेगळी टेस्ट, वेगळे काप वगैरे असं, तर त्यामुळं. तर आता आपले हे शिजत आलेलं आहे, तर याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट टाकून घेते आणि ही अशा पद्धतीची साधी सिंपल असे आपली कारल्याची भाजी तयार आहे.
चला तुला एक गंमत दाखवतो.
काय
चल तरी. चल रे परी, तुला पण दाखवतो.
काय दाखवणार आहेत काय माहिती आता.
अच्छा.
बघितलं का? बघ की तिकडं बघ. ते पण नवीन टाकलं.
तरी कळलं का तुला काय आहे?
काय?
तुझं नाव लिहिलंय तिथं गाडीवरती.
आणि हे दिलं विठ्ठलाचं नवीन. कसं आहे?
तर ना ते बाहेर गेले होते आणि बाहेरून आले, म्हणजे मंदिरात गेले होते सकाळी सकाळी सोमवार असल्यामुळं, आणि तसेच जाणार होते. गाडीचा थोडासा बॅटरीचा वगैरे प्रॉब्लेम होत होता, तर बॅटरी घेऊन जाणार होते, बॅटरी म्हणजे दुसरी टाकण्यासाठी. तर त्याचबरोबर ना ते समोर जे नाव होतं अगोदरचं तर ते खराब झालेलं होतं. जी गाडी आहे ते आमची सेकंड हँड गाडी होती आणि त्याच्यावरती दुसरं नाव होतं, तर मग त्यांनी ते नाव मुलांची नावं टाकून आणलेली आहेत. तर आम्ही आजपर्यंत कधीच मुलांची नावं वगैरे गाडीवर टाकलेली नव्हती, तर त्यामुळं पहिल्यांदा टाकलेत म्हणून त्यांनी मला बघायला घेऊन जात होते की चल म्हणजे मी दाखवतो एक सरप्राईज. तर काय केले परी,
तयारी
गाडीवरती
माझं नाव.
दादाचं आणि परीचं नाव टाकले आणि परी तयार झालेली आहे आता छान आंघोळ वगैरे करून. एवढा वेळ पारुशीच होती. आणि इकडे ना मी भाजीची तयारी करून भाजी टाकलेली आहे आणि मध्येच मग परीचं आंघोळ हे ते झालेलं आहे. तर आता चपात्या बनवणार आहे. पीठ खातात का? सारखा हात घालू नको, सारखा हात घालू नको, धर घे आणि जा उतर खाली.
खाऊ.
चपाती बनव, भाजून खायची चपाती. त्यांना इथे मी चपात्या बनवून घेत आहेत आणि अगदी 5-7च चपात्या बनवायच्या होत्या आणि त्यासुद्धा आता दक्ष असोपर्यंत चपात्या असणार आहेत. त्याच्यानंतर ना मला चपात्या फक्त 2 बनवायला लागतात परीसाठी, कारण का मी सांगितल्याप्रमाणे ह्यांच्यासाठी दररोज भाकरीच बनवायला लागते, कारण ह्यांना भाकरीच पाहिजे असती आणि माझं तर डाएट चालू होणार आहे, त्याच्यामुळं मग चपात्या ज्या आहेत ते 2 फक्त परीसाठी रोज बनणार आहेत. तर आता मी चपात्या बनवून घेतल्या इथे 5-7 आणि त्याच्यानंतर 2-3 भाकरी बनवल्या. तर अशा पद्धतीचा अगदी थोडासा असा स्वयंपाक असतो, फक्त भाज्या मात्र दोन दोन कंपल्सरी बनवायलाच लागतात, कारण एक भाजीवरती चालत नाही ह्यांना आणि त्याच्यामध्ये पण एक सुकी आणि एक पातळ असं असावं लागतं. पण कधी कधी अशी सिच्युएशन येते की भाज्याच नसतात, त्यामुळं दोन्ही सुक्या पण होऊन जातात. आणि त्याच्यानंतर इथे हा दक्ष आहे, तर दक्ष जो आहे तो उशिरा उठला होता, त्याच्यामुळं मग त्याचं त्यालाच बेडरूम आवरायला लावलं होतं, बेडवरती वगैरे झोपलेला होता तो.
आणि तसंही त्याला आता सवयीच लागलेली आहे स्कूलमध्ये गेल्यापासून तिकडच्या, की स्वतः उठलं की लगेच स्वतःचं बेड वगैरे आवरून सगळं व्यवस्थित ठेवून द्यायचं वगैरे. तर चांगल्या अशा काही काही सवयी लागलेल्या आहेत बऱ्याचशा. तर त्यांच्या स्कूलमध्ये कसं असतं, काय काय असतं, तर त्याच्यावरती पण एक व्हिडिओ बनवणार आहे मी येणाऱ्या 1-2 दिवसांमध्ये, की त्यांचं शेड्यूल वगैरे दिवसाचं कसं असतं, काय असतं, तर ते सांगेल आणि कसं कसं अभ्यास वगैरे घेतात काय ते थोडक्यात आपलं, तर ते शेअर करणार आहे. आणि काही काही गोष्टी करतो आणि काही मग नाही ऐकत काही काही गोष्टी सांगितलं तरी. पण एखादं काम करायला गेलं की मग एकदम नीट अँड क्लीन असं काम लागतं त्याला. वेडवाकडं असं काहीतरी करून ठेवत नाही, सांगितलं आहे म्हणून एकदम व्यवस्थित असं तुम्ही बघू शकता. आता तो बेड आहे तो कसा एकदम व्यवस्थित असा आवरून ठेवतोय. तर अशा पद्धतीचं काम असतं त्याचं. अगदी व्यवस्थित असं जिथल्या तिथं जे जे जसं असायला पाहिजे ते तसं व्यवस्थित एकदम. चपात्या आणि भाकरी बनवून झालेल्या आहेत आणि थोडं हे निवडायची बाकी होती तर निवडून घेतली आणि तोपर्यंत हे सगळं थंड वगैरे झालं. तर आता हे सगळं पुसून घेते आणि भाजी बनवते याची गवारीची. तिथे ना गवारीची भाजी आणलेली अगोदरच आणलेली होती, पण ती निवडायची विसरून गेलेली होती. त्यामुळं मग कधी कधी ऐन वेळेला असं एक्स्ट्रा कामसुद्धा लागतं. आणि अशा पद्धतीनं मग जिथल्या ज्या त्या वेळेला जे ती कामं करून घेतली की आपल्याला जास्त अवघड जात नाही. तर आता मी हे सगळं लगेच असं पुसून घेतलं की मग किचनवरती दुसरं काय म्हणजे कसं भाकरी केलं की थोडं जास्तच पीठ वगैरे सांडतं आणि मग त्याच्यामुळे जास्त खराब दिसतं किचन आणि गॅस वगैरे. तर ते पटकन पुसून घेतलं की बरं वाटतं त्याच्यावरती, म्हणजे बघायला पण आणि मग दुसरं काय करायचं असेल ते करायलासुद्धा. तर आता ह्याच्यानंतर मग मी गवारीची भाजी तर आता इथे ना गवारीची भाजीसुद्धा झालेली आहे आणि आता आम्ही जेवण करतो, त्याच्यानंतर मला कपडे वगैरे धुवायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे नक्की सांगा आणि पुन्हा भेटूया एका नवीन आणि छानशा अशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.